Good morning.
Hey guys, good morning सगळ्यांना. कशा आहात सगळे? पायल प्रतीक ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. बोल आता.
स्वागत आहे. तर आता पायल करते नाश्ताची तयारी, माझ्या नाश्त्याची तयारी, मम्मीच्या जेवणाची तयारी, पप्पाच्या नाश्त्याची तयारी आणि तिच्या जेवणाची तयारी. आपण चॅलेंज नाही जमला, तुम्ही बघितला कालचा व्लॉग. गेली सवासण्याला गेली, मम्मी पप्पा तिकडं आखाडच्या त्यांचा देवाचा कार्यक्रम असतो आखाडमध्ये, तुम्हाला माहिती आहे, तिकडं जेवायला गेले होते.
मी पण जाणार होते रात्री, पण काय झालं, प्रतीक मटण खात नाही. मग प्रतीक मटण खात नाही तर मग म्हटलं आता ह्याच्यासोबत जावं मला खाण्यासाठी, तर मग हा काय करेल, मी तर ऑलरेडी जेवलेले होते तिथं सवासणीला. म्हटलं पण ह्याच्यासोबत गेलं तर हा त्यातली पीस माझ्या हात टाकल जबरदस्ती, त्याला मटण आवडत नाही म्हणून. मग जाऊन दे म्हणलं.
मग ते त्याचे पीस ताटात बघून लोक म्हणतील, अयो काय हावरी ही रील स्टार, कसले हावरी ही रील स्टार, बका बका मटण खायला लागली.
तिकडं पण खाऊ लागली, इकडं पण खाते डबल डबल.
त्यामुळं कसली हावरी ही रील स्टार, बघा हे ताट भरले अख्खं मटणाच्या पिसांनी, असं झालं असतं गैरसमज.
मग आणि कोणी जर मला बघितलं असतं, सवासणीला पण जेवलीये, इकडं पण येऊन जेवली,
उद्या आयो कसली खालाट, पोळ्या पण खाल्ल्या, मटण पण आणलंय.
म्हणून नाही गेले मी.
तसं काय नाही, माझ्यामुळे नाही गेली.
ह्याला मटण नाही आवडत त्याच्यामुळे.
मला मटण आणि ते म्हटलं आणखी मला मग वाटलं, त्यामुळं सगळे घरातले गेले बाहेर बाहेर, मम्मी पप्पा बाहेर जेवायला, मी पण मग म्हणलं मला पण बिर्याणी खायची, चला. मग आम्ही जाऊन 100 रुपयाची बिर्याणी खाऊन आलो.
असा मोबाईल धर ना, मग आपण दोघं बसतोय असं असं खाली थोडं.
अरे हात आवरलाय माझा.
तर गाईज आता आम्हाला जायचं आहे. माझी एक पॅन्ट घेतली होती मी, तर ती मला खूप जास्त टाईट होती, तर ती चेंज करायची आहे. आणि आता प्रतीक म्हणलं आपण जाऊन येऊ, माझ्याकडे वेळ आहे तर. तर मी पटकन आवरते, वेळ वाया नाही घालवत, पटकन आवरते आणि आपण जाऊया. चला आता. तर गाईज मला चेंज करायची होती पॅन्ट चेंज, म्हणजे मी पहिलीच पॅन्ट घेतली होती एफ रोडवरनं, आणि मग आहे ना ती पॅन्ट जरा टाईट होत होती म्हणून आम्ही केली चेंज.
पॅन्ट वगैरे चेंज झाली.
हा बघ बघ बघ, हा जा ना.
काय अरे तो अजिंक्य राव तिकडे बघत होतो, ते पोरगं चाललं काय काय केलं.
ते पोरगं तर पहिलंच गेलं होतं पुढं, ते पोरगं पहिलंच पुढं गेलं होतं, त्याच्या मागे ते मुलगी बघा मुलीला कसा बघतो हा.
हा नाही नाही, मला ते अजिंक्य राव सारखं वाटतं, तो अजिंक्य राव एकतर नाही का?
तर मग आम्ही केली पॅन्ट चेंज आणि त्याच्यानंतर मोमोज खाल्ले, पण तिथे काही ब्लॉग नाही घेतला. प्रतीक खूप लाजतो आणि एफ रोडला आज एवढी गर्दी होती, सॅटरडे संडे खूप गर्दी असते, त्याच्यामुळं मग तिथे लाजून काजून आम्ही ब्लॉग नाही शूट केला. आणि आता आलोय कॉफी प्यायला.
तर म्हणलं कॉफी प्यायला आम्ही आलोय आमच्या फेवरेट जागेवर.
कुठं आलो आम्ही कॉफी प्यायला? फेवरेट नाही,
कॉलेजमध्ये होतो तेव्हा आम्ही इकडं सारखं यायचो कॉफी प्यायला. नाही फेवरेट जागा ही,
फेवरेट नव्हता होती, आता नाही.
म्हणजे आता नाही, आता कॉलेज खतम, शॉक खतम.
वेळेनुसार आपली.
या गाईज कॉफी प्यायला. ह्याने काय केलं, ह्याला प्लेनवाली कॉफी घेतली आणि माझ्या कॉफीवरती ना क्रश होत आहे बघा, सगळं खाऊन घेतलं बघा.
तर इथं आम्ही यायचो आधी नेहमी कॉलेजला असताना, रोज रोज आमचा डेलीचा इथं,
रोज कोणी नाही आलं आमच्यासोबत, म्हणजे आमचा ग्रुप होता, कोणी आलं नाही तरी आम्ही दोघं यायचो.
कारण मला आवडायची कॉफी. कुठं आहे आपण आता एरिया? ज्ञान प्रबोधिनी समोर.
ज्ञान ज्ञान प्रबोधिनी. तर काहीच आम्ही करत होतो आत्ता
हॅलो, हां
व्हिडिओ केला आणि त्याच्यानंतर आता म्हणलं काय करावं काय करावं काय करावं.
ठीक आहे, मी बघतो त्यांना कॉल करून.
तर <laughs> बसल्या बसल्या ना आम्ही जरासं, आमच्या तर काल पाणी नव्हतं तर आज पाणी आलं. आणि मी 2 दिवसानंतर म्हणजे नाही 1 दिवसानंतर म्हणजे कालची आणि आजचे कपडे आजच मशीनला लावली होती, सगळी वाळत टाकली कपडे 2 दिवसाची, म्हणजे आजची आणि कालची. पाणी नव्हतं त्याच्यामुळे मग मी काल मशीनच नाही लावली. काय विषय नाही, कसं आहे आपल्याकडे भरपूर कपडे आहेत बरोबर ना, तर आज काय प्रॉब्लेम नाही की 2च कपडे आहेत आणि ते लगेच आपल्याला धुवून घालायचे असं तसं टेन्शन नाही काय घ्यायचं. तर आम्ही करत होतो व्हिडिओ आणि व्हिडिओ आमची करून झाली आहे. आज वातावरण असं होतं की सकाळी उठलो ना आम्ही तेव्हा असला घाण आभाळ आलता, खूप डेंजरवाला, असं वाटलेलं खूप जास्त मोठा पाऊस येईल, पण पाऊस तर काय लवकर आला नाही. त्याच्यानंतर पाऊस आला म्हणजे 3-3:30 वाजता पाऊस आला आणि एकदम जोरात आला, असला आला की तुम्हाला काय सांगू, खूप जोरात आला, सगळं भिजून असा रपरप पाऊस पडला. आणि आता बघा ऊन पडलंय, म्हणजे काय चाललंय काय नक्की या पावसाचं. म्हणजे जेव्हा पडायचा नव्हता तेव्हा तर पडून गेला आणि आता पाहिजे पाऊस पाहिजे तर आता पाऊस नाही आहे, म्हणजे कधी पण येतो आणि थोडा थोडा पडून लगेच जातो. तिथं प्रतीकचं चाललंय काम. काय काम चाललंय?
काय नाही, टाइमपास चालला.
काय टाइमपास?
रील बघत होतो.
ए आपण मॅचिंग मॅचिंग कपडे घातले रे.
नाही.
मी थोडंसं पिंक घातलंय.
थोबड माझा आज क्लॉक घेतो कॅमेऱ्याच्या बाहेर ते माणूस.
आता
काय आता काय घेतलं मगापासून?
आता दिसतंय का तो?
हां, मगाशी सक्सेसफुल झालं. तुम्हाला सगळं सांगितलं, आम्ही कॉफी पितो ना, तो आमचा कॉलेजमध्ये असलेला एकदम फेवरेट प्लेस होता कॉफी प्यायचा. कॉलेज सुटल्यावर आम्ही तिथे कॉफी प्यायचो. कसं बोलतो मी वाकडे मांडीने पाहिलं काय अशी काय मदत ती.
अरे माझा हात दुखायला लागला म्हणून मी असं खाली घेतलं.
हां मग धर ना सर, असं काय फायदा?
धर ना, कसं भांडणं करतोय माझ्यासोबत.
कसं भांडणं करतो म्हणजे काय, कसं भांडणं करतोय?
तू वाकडा होतोय आता बघ.
हा तू ये ना असे असे समोर समोर दोघं दिसलं पाहिजे ना असे.
हा तू ये ना,
मग तू बोल की, तू पण दिस ना समोर.
तू दिसतो. मी बघ हाताला लोट दिलाय माझ्या.
मी तिथं थोडं थांब. हां
<laughs> लय हट्टी हा, मला कधी कधी ना कसं वाटतं तुला की मारू लय मारू.
मला वाटत नाही, मी डायरेक्ट मारतो.
खरंच बघा हात कसा पकडला माझा.
हां, तर सांगायचं होतं की विषय, हां, विषय सांगायचं होतं की आम्ही तिथं भेटायचो, तिथं रोज कॉफी प्यायचो. रोजचा आमचा डेली रुटीन होता एक सँडविच, ग्रिल सँडविच आणि 2 कोल्ड कॉफ्या रोज मस्तपैकी इकडे. नुसतं असलं जाड झालतो ना, काय बोलायलाच नको. रोज भूक लागायची सकाळ सकाळ खूप.
आणि नाही का 12वीमध्ये जिम लावली होती प्रतीकने. तुम्हाला एक किस्सा सांगते. 12वीमध्ये जिम लावली, एक वर्ष गेलं ना रे पूर्ण. नाही नको पकडू हात, राहून दे. मला आता किस्सा सांगायला मला पावर आली. तर 12वीमध्ये जिम लावली होती सरांनी, एकदम फिट झाला होता, 6 पॅक येणार होते, आले नव्हते, येणार होते थोडे दिवसानंतर, आले असते तुला, तू कंटिन्यू केली असती तर.
नाही एवढं पण नव्हतं झालं. 12वी नंतर नाही रे, ग्रॅज्युएशनमध्येच लागली ती पाहिजे आता.
मग कधी? प्लीज प्लीज, तू पहिलं पण जायचं जिमला माहितीये ना?
अरे लॉकडाऊन पडला माहित नाही का तुला? हा, पण आता लॉकडाऊन पडला माहित नाही तुला?
सांगते ना तुला, पहिलं पण यांनी नाही, पहिलं पण यांनी जिम लावली होती.
लॉकडाऊनमध्ये जाड झालो मी परत. लॉकडाऊनमध्ये जाड झालो परत मी.
हो, पण पहिली पण यांनी जिम लावली, मग मध्ये जिमला ब्रेक केला, ठीक आहे. आणि आता ग्रॅज्युएशनच्या आधी पण जिम लावली होती, बरोबर ना? आणि त्याच्यानंतर जिम सोडली. आणि जे हा सुटलाय, सुटतच चाललाय, सुटतच चाललाय.
सुटला नाही. कशावर लोक म्हणते मला जाड आहे, कशावर?
ढेरी तू लोकांना नाही माहिती सोनू, मी तुला बघितलंय, तू असा होता कॉलेजमध्ये एकदम लुकडा लुकडा.
डेली नॉर्मल सगळ्यांना असते, सगळ्यांना माहिती आहे,
नाही माहिती
माहिती आहे.
आपल्या यूट्यूब फॅमिलीला एवढं नाही माहिती आहे की तू केवढा लुकडा होता, खूप जास्त लुकडा होता.
केवढा होतो? बरं, खूप जास्त म्हणजे फक्त माझी हाडकं दिसत होती असली असती.
मी तुला उचलू शकत असले असते.
बरं, चावती आवले.
आणि आता तुझा एक पाय पण उचलत नाही मला.
पाय कशा उचलतो तुला माझा? म्हणजे काय मला लंगडा लंगडा करायचं का तुला?
<laughs> गप, पानसट जोक नको मारू. बघितलं ना कसा पानसट जोक मारतो ना.
मीठ टाकून त्यात.
हा दुखायला लागला हा, म्हणून मी उठले खरं तर.
तर चला आता चहा ठेव बाहेर, जायचं मार्केटिंगला.
तर चला आता व्हिडिओ करायचे होते म्हणून मी परत टॉप चेंज केलं. तर दिवसभरातून मी म्हणजे 4-5 कपडे तर आरामशीर चेंज करते ना.
तू काय रोज जाणार ना व्हिडिओ करायला,
आणि एका दिवशी तर आम्ही 9 व्हिडिओज केले होते.
त्यामुळे 2 दिवस आम्हाला आराम आहे आता.
आराम 2 दिवस आराम केला आणि आता पण करायचे व्हिडिओज पण.
कॉन्टेंट संपले म्हणून आता परत करावे लागतं.
येस,
शॉर्टची व्हिडिओ कशी वाटते तुम्हाला कमेंट तुम्ही करून सांगितलं नाही आणि तुम्ही कमेंट केली मागच्या याकडेच कमेंट केली, तुमची नेहमीसारखी व्लॉग नाही राहिले त्यामुळे आम्हाला बघूशी वाटत नाही.
चल मग तुला काय
तर आता ते आम्हाला पण वाटतं तसं म्हणून आम्ही बनवतच नाही, असा विषय झाला आहे. कारण वेळ कोणाला असं कंटिन्यू असं वेळ नाही सोबत.
काय काय
आज मी घरी तर उद्या दिवस फुल डे पॅक असणार आहे.
जे तुम्ही ज्यांचे सगळ्यांचे ब्लॉग बघता ते लोक खूप रिलॅक्स असतात, म्हणजे त्यांना असं नाही का बाहेर काय काम नसतं.
असं नाही काय विषय, असं काय विषय नाही, असं काय
हो, म्हणजे इथं बघ ना, सगळेच लोक कामाला नाही जात, सगळ्याच लोकांचा असं बिझनेस असं नसतं.
काम करून करतात रे. पण आता आपलं स्टार्टअप आहे, लोकांचं काही काही सेट करायला असतो, काही काही आपलं सेट व्हायचं, त्यामुळे मला वेळ नसतो. आधीसारखं इथनं कारण मी वर्षभर घरी बसून होतो, वर्षभर काही काम नाही, काही कामाचं टेन्शन नाही.
त्यामुळं कॉन्टेंट सुचत होते, आम्ही नवीन नवीन करत होतो. आता विषय होते की हा कर जाऊन दे, हा कर जाऊन दे असं होतं. आणि व्हिडिओ एडिट करायला मी स्वतः करायला बसलो ना, अरे पाहिजे आजच्या ब्लॉगमध्ये काय इंटरेस्टिंग नाही, काय करायचं, टाकायचं का नाही, त्यामुळे मग ब्लॉग टाकायचं का नाही, टाकायचं का नाही राहून देतो. आता आम्ही काही ठरवलंय, कसा असू वाकडा तिकडा, ज्यांना सवय आम्हाला बघायची ते बघतील, ज्यांना नाही तुम्ही बघू नका. आणि जो आहे तो ज्यांनी निगेटिव्ह कमेंट केली तो आम्ही चॅनल सुरू केल्यापासून तो निगेटिव्ह कमेंट करतोय, त्यामुळे त्याबद्दल आपल्याला काय बोलायचं नाही.
काय करायचं? आणि इथं बघा, निगेटिव्ह लोकांबद्दल आपण काही करू शकत नाही.
ए! कशाला कसं करते आमच्या घरात?
ज्यांचे त्यांचे विचार वेगवेगळे असतात, ते त्यांची भांडणं चालली आहेत दोघांची.
मग काय करते?
तर हा
पायल, ते देवाला पुसायचं इथंच पडलेलं आहे, ते उचलून ठेव, चल. असं खाली टाकलंय ते बंद करते.
काय? मी नाही टाकलं ते.
देते काय काय ना मशी आलंय.
माहित नाही काय मेसेज आला. तर माझा ब्लॉग चालू आहे आणि हा म्हणतोय काय मेसेज आलाय.
ठीक आहे, बघतो मी.
बघ, बंद करा. चला बाय बाय, भेटूयात खाली आपण गेल्यावरती.
चला आता, चला चला, चहा ठेवा पाहिजे, चला.
लय घाई करतो माझ्या मागं. याला मी म्हणलं अरे तू मम्मीला का नाही सांगत चहा ठेवायला, नुसतं माझ्याच मागं का लागतो चहा ठेवायला? मला म्हणतोय, हा मला असं म्हणतोय की मला तुझ्याच हातात चहा आवडतो.
तुझ्या हातचं मला चहा आवडतो.
म्हणजे बघा, लहानाचा मोठा झाला, मम्मीने लहानाचा मोठा केला, एवढे वर्ष चहा पाजला, ते सगळं विसरला.
आता मम्मीच्या हातचं मला नाही आवडतं.
बायको आली तर बायकोच्याच मागं मागं.
हा विसरलो. हा
म्हणजे कसा हा नवरा आहे खरंच.
कसा कसा?
नको ना लोकांना बोलायला चान्स नको देऊ, हा बायकोचा बैल आहे म्हणून. मी सांगत असते नको माझ्या पुढं पुढं करू, नको माझ्या पुढं पुढं करू, नाही तर लोक परत म्हणतील की हा बघा किती बायकोच्या पुढं पुढं करतो, हा बायकोचा बैल आहे. बघा मी स्वतः बायको असून त्याला सांगतीये की नको माझ्या पुढं पुढं करू, तरी मला म्हणतोय नाही मला तुझ्याच हातचा चहा प्यायचा आहे. बघा कसं ना, खरंच माझा नवरा बिचारा, जाऊन दे, नजर नको लागायला. चला गाईज, आपण खाली जाऊन चहा ठेवू.
तर गाईच पायल, तू काय सांगितलं का नाही पण तू
काय सांगितलंय? आपल्या घरी पाहुणे येणार आहेत.
सांगितलं का ना ब्लॉगमध्ये?
नाही, फक्त सांगितलंय आमच्या घरी पाहुणे येणार आहेत म्हणून.
मग लॉक करून फायदा काय मग सांगितलं नाही तर?
म्हणजे सांगितलंय, फक्त थोडंसं सांगितलंय, आता पूर्ण सांग की पाहुणे येणार आहे म्हणून.
काय थोडं काय सांगितलंय? अर्धवट पाहुणे येणार आहे, अर्धवट पाहुणे येणार आहे म्हणून सांगितलं का?
आणि त्यांच्यासाठी आज मी मस्तपैकी मेनू बनवणार जेवायचा.
बनवणार आहे
बनवलाय, एकच राहिलंय फक्त बनवायचं.
काय?
ये देखो भजिया, ये दाल का भजिया तलने काय बस.
थांबत तुम्हाला दाखवतो.
हे बघा, हे आहे डाळीची भजी, हरभरा डाळीची भजी आहे, ती मी सकाळीच भिजत ठेवली होती. आणि इथे आहे आपला भात, त्याचबरोबर इथे आहे शेपूची भाजी मस्तपैकी, आणि त्याचबरोबर इथे जिरा राईस आहे.
ओके,
आणि हो, तुम्ही दुपारी केला होता ना जिरा राईस, तर थोडा उरलाय.
जिराची दाखव की दुपारचे. हां ओके ओके ओके
इथं बनवलंय मी मस्त वरण.
ओके.
आणि त्यानंतर हे मी बनवलंय आता जस्ट बनवलंय गरमागरम,
शेंगदाण्याची चटणी
ओ my God, शेंगदाण्याची चटणी, जी सगळ्यांची फेवरेट आहे आमच्या घरात.
सगळ्यांची फेवरेट घरात.
आहे बघा, हा डबा भरून बनवलाय, हा सकाळपर्यंत संपून जातो डबा आरामात, आहे की नाही?
यस, हो आरामात फेवरेट सगळ्यांची.
आरामात, माझ्या तोंडाला आताच पाणी सुटलंय.
भाकरीवर छान लागते एकदम.
हो. आणि त्याचबरोबर मी बनवलंय
तर गाईच अजून काय बनवलंय?
भाकरी.
हो माय गॉड,
बघ.
विचार करा, घरी पाहुणे येतात पण घरात नॉनव्हेज नाहीये.
हा, कारण की ते आमचे म्हणजे लांबचे पाहुणे नाही, जवळचे खूप सही आहे.
त्यांची रिक्वायरमेंट होती आम्हाला व्हेज खायचंय का?
जर <laughs> नाही, जर असं कोणी नाही का लांबून गावाकडनं असं कोण आलं तर नॉनव्हेज बनवायला काय हरकत नाही. आणि असं पण आज शनिवार आहे
म्हणून का आलं?
तरी पण नाही, पण त्या पाहुण्यांचं असं काही नसतं, म्हणजे असं हट्टी पाहुणे नाहीत की आम्हाला नॉनव्हेज नाही दिलं म्हणून आम्ही रुसणार, असं काही नाही. म्हणजे पाहुणे नाही गाईज, आमच्या फॅमिलीमधलेच आहेत. तर पाहुणे पाहुणे हा शब्द मी काढून टाकायला पाहिजे, बरोबर आहे ना? आणि आता बघा 9 वाजलेत, पण आमच्या फॅमिली मेंबर्सचा काय आत्या पत्त्या काही नाही आहे. माझं तेल गरम झाले, मी वाट बघते कधी ते येतील आणि मी कधी भजी टाकल.
कोण येणार आहे मग? काय म्हणते मम्मी?
पाहुणे येणार आहे. आता मलाच माहित नाही पाहुणे कोण येणार तुम्ही काय.
गाववालेत आपले.
बरं ठीक आहे, येऊ दे, आल्या बघू.
ठीक आहे, आल्यावर बघू. एवढं का बारीक आवाज केलायस?
9 वाजता एवढे पाहुणे कोण येत असतील का घरी?
एवढा का बारीक आवाज केलाय पण तू?
मग काय मोठ्याने बोलू का?
हा, रोज जशी बोलते तशी.
कशी कणकणीत.
हां, अच्छा अच्छा, ठीक.
अच्छा अच्छा ठीक आहे.
अगं बाय, आज तर फ्लॅटमध्ये गेली म्हणून तुझं काय भाषा बदलली काय? त्या 2 तास त्यांच्यावर राहून आले म्हणून तुझं जरा तुझं बोलणं जरा चेंज झालंय काय? मग तू दिवसभर तिकडे जाऊन बोल, जरा एकदम कमी भाषेत बोलशील.
सकाळची गंमत सांगते तुला एक मस्त पैकी.
काय?
काय पप्पाने काय केलं, एका कस्टमरला सकाळी फोन केला
कस्टमरला? हां.
की तुम्हाला लोणी पाहिजे का किंवा तूप पाहिजेत का म्हणून.
हम्म. हम्म.
काय फोन केला, पप्पा का कॅमेरा पुढे बघ, पप्पाने थोडं कसं केलंय.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते काय म्हणले माहिती का कस्टमर म्हणले, नाही हो कांबळे म्हणले, आमच्या डोळ्यात माझं ऑपरेशन झालंय. म्हणले कशाचं ऑपरेशन झालंय? ते म्हणले माझ्या डोळ्यामध्ये खिळा गेलाय.
अयो.
डोळ्यात खिळा गेला त्या बाईच्या.
बापरे, ते ऐकूनच कंटाळा आला अंगावर.
तर ते पप्पाला चक्कर आली, चक्कर. हो असं डोक्याला हात लावून बसलं. म्हणतोय मी उगाचच फोन केला बाबा, मी उगाचच फोन केला, मला चक्कर यायला लागली.
बापरे.
मी उठवलं आणि बाहेर लावलं दुकानावर, म्हणलं जा दुकानावर म्हणलं. पण अरे
अरे ऐकल्यावरच मला पण असं डोळ्यातून पाणी आलं, डोळ्यात ऐकल्यावर ते तुम्ही बघा कसं वाटतं ते ऐकल्यावरच चक्कर काय येणार नाही.
अडकला आणि तो खिळा अडकला होता. 2 ऑपरेशन झाले
नको सांगू रे बाई, नको सांगू, काटा येते अंगावर, अजिबात सांगू नकोस.
आणि 3 ऑपरेशन, दुसरं तिसरं ऑपरेशन व्हायचंय.
बापरे देवा, ना असं कोणासोबत नाही हो.
बांधकाम चालू होतं.
हा माहिती आहे मला, त्यांच्या घरी बांधकाम चालू होतं ते.
म्हणजे पण मला काय म्हणायचंय, थोडंसं मनाने धीट राहावं तू पण.
धीट नाही, नाजूक डोळा हा खूप नाजूक गोष्ट आहे. ते इमेजिन केल्यावर दवाखान्यात काय मी ना नानाला मी बघितलं.
त्या दिवशी दवाखान्यात गेलो बघायला नानाला, नानाला बघायला गेलो. एक पेशंट आलं आयसीयू मधनं, ते पेशंट आलं, त्या पेशंटला बघून चक्कर आली, रक्त बघितलं चक्कर येते. मग एवढं पण नाजूक मन ठेवावं नाही ना.
ते मला पण येते कधी कधी, रक्त रक्त आले की मला पण असं बीपी होतं.
मी सांगते, तुझा किस्सा मी सांगते, तुझा किस्सा.
सांगितलं की साधं टाइम नको वाढवायला, पाहुणे येणार आपले, आपल्या इथं पाहुणे येणार आहेत, टाइम नको वेस्ट करायला.
हा रे, टाइम नको.
लोक म्हणजे चावू देत कशाला.
तर त्यामुळे ना माणसाने जरा धीट राहावं नाही, कारण कधी कंची वेळ कशी येते ना माणसाला सांगून येत नाही. आजचा दिवस आहे तो आपला आहे, उद्याचा दिवस माहीत नाही आपला आहे का कसा आहे. तर त्यामुळं माणसाने सगळ्या गोष्टीमधून आहे ना मेमरी डोकं आहे ना शॅप ठेवावं की आपल्याला जेणेकरून समोर जी गोष्ट येईल ना त्याला आपल्याला हँडल करताच यायला पाहिजेत.
काय
असं गळून पडून जमत नसतं.
बरं तू ऑडियन्सला सांगते का इनडायरेक्टली पप्पा टॉम मारते? खरं खरं सांग, खरं खरं सांग, खरं खरं सांग.
ऑडियन्सला पण सांगते, ज्याचं मन कमजोर आहे, ज्याचं मन कमजोर आहे किंवा कुणाचं मन, पप्पाला पण सांगते ना, पप्पाला पण सांगते, तुला पण सांगते.
गाईज आता तुम्हाला असं वाटायचं की मम्मी तू
मलाही भीती वाटते, पण मलाही भीती वाटते, पण मी मन घट्ट करते सगळ्या गोष्टीमधून.
तुम्हाला असं वाटत असेल की
भीती का नाही वाटत मला? भीती वाटते मला, भरपूर भीती वाटते.
आमच्या घरात आता खूप पेशंट आहेत. एक मामीचं ऑपरेशन झालेलं आहे.
मामीलाच बघायला गेले होते आता.
नंतर वडगावला आजोबा आहेत, त्यांचं पण त्यांची तब्येत बरोबर नव्हती.
हा, त्यांना पण जाऊन एकदा बघून या तुम्ही दोघं नवरा बायको.
नंतर आपलं तुम्हाला ते माहीत आपलं कॅन्सरचं घरातलं पेशंट, तर पेशंट आमच्या घरात भरपूर व्हायला लागले आता.
हो, तर माझं तर रोज चाललंय, ह्याला बघायला जायचं, मग इकडं बघायला जायचं, चालले 2-3 दिवस त्यातच चालले माझे.
तर
आताच मामीला बघून आले. आहे मामीचे आता टाके काढले, छान निघाले टाके.
छान निघालं टाके,
हा, टाके छान निघालेत, म्हणजे ओले निघाले नाही रे, छान नाही त्याला म्हणतात, सुकलेले टाके निघालेत.
सुकलं सुकलं टाक, जखम सुकले.
हो झाले ऑपरेशन चांगलं झालंय तिचं.
ठीक, तर गाई चला आता.
2-3 महिने जरा थोडासा आराम केला की चालेल ती पण आता.
तर गाई चला आता भेटूया आपण जेवणाच्या वेळेस. गेस कर पाहुणे कोण आहेत तू.
कोणच नाही,
ठीक आहे चला गाईच बघूया मम्मीची रिॲक्शन घेऊ पहिले.
उगाच मला फसवायचं काम करत जाऊ नको.
पाहुण्यांना बाहेर थांबू, मग ते पाहुणे आले, अरे तुम्ही होय, अरे या या.
कोणच नसणार आहे पाहुणे ग बसा.
तर चला ठेवतो आता, भेटू थोड्या वेळाने.
9 वाजता कोण पाहुणे येत नसतात कोणाचे तर.
जेवायला येणार स्पेशली,
मग आकाश आणि मेघा असेल.
जेवायला येणार स्पेशली. तर गाईच चला भेटू तुम्हाला थोड्या वेळाने, जरा मला काम आहे थोडं.
या गाईस जेवायला. हे बघा आमचे पाहुणे <laughs> मेघा आणि आकाश भाऊ आलेत आज स्पेशल जेवायला.
लय लांब आहेत,
लय लांबून, लय गावावर आलेत ना.
लय मोठा प्रवास केला त्यांनी.
<laughs> तर या जेवायला. आजचा मेनू बघा, शापूची भाजी तुम्हाला तर माहिती
दापूरचे पाहुणे.
ते आज तुम्हाला सांगितलं गावाले,
आहे. आम्ही सगळे जेवतोय आता.
गावाले आपले
काय <clears throat> तर या जेवायला.
भाकरी
आवडलं आकाश भाऊ तुम्हाला जेवण?
छान झालं.
नॉनव्हेज नाही, व्हेज आज, व्हेज पार्टी, व्हेज आखाड.
20 आकडे. Sorry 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 sorry.
तर गाईज आता खूप जास्त लेट झालं आहे आणि मी व्लॉग एंड करायचं विसरले होते. आता मी तेल वगैरे लावून ही वेणी बघा, अशी वेणी घालून मस्त क्लिप लावलं आहे. आणि आमच्या घरी आज आले होते मेघा आणि आकाश भाऊ आले होते, कारण की मी त्यांना असं सहजच बोलवलं, कारण की त्यांच्या घरी कोणच नव्हतं. मावशी ते गेले होते प्रतीकच्या गावाला.
तर त्याच्यामुळं म्हटलं की या इकडंच, दोघंच जण आहे, दोघांसाठी काय स्वयंपाक करता, मग इकडंच या जेवायला, गप्पा वगैरे मारू असं तसं. मग त्यांना इकडं बोलवलं होतं मी जेवायला. तर मग ते आल्यावरती आम्ही गप्पा मारत बसलो, तर जास्त मला काय ब्लॉग शूट करायला मिळालंच नाही. तर मग म्हटलं आता चला डायरेक्ट एंड करून टाकूया ब्लॉग. तर असा होता आजचा आमचा दिवस आणि भेटूयात उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye guys.